ही झाडं पहा, कशाची वाटतात ते? लांडगा, लांडग्याचं झाड. हे बघा, ह्याला ना कपडे पण चिटकायचे आणि केस पण चिटकायचे. हे आम्ही मुले ना एकमेकांच्या अंगावर टाकायचो लहान असताना, शाळेत जात असताना. हे याला लांडगा पण बोलायचं आणि याचं खरं नाव आहे गोखूर. हे जे झाडं आहेत ना, हे असं नदीच्या किनाऱ्यावर येतं झाडं, रस्त्याच्या कडेला पण येतं. त्याला फारसं काय पाणी लागत नाही, काही नाही, ते कुठं पण येतं. आणि ठीक जर माझ्या पाठीमागे जर बघितले नाही ही उंच झाडं, तर हे आहे बेशर्म. बेशर्म याला का बोलतात, तर याचं एक कारण आहे. ह्याला हे नदी, नाले, ओढं कुठं पण येणारं झाड आहे. त्याला अशी लाजच वाटत नाही की अरे यार, ह्या घाण पाण्यात मी कशाला येऊ. त्याला अशी लाज नाही, काय नाही, काय नाही. त्यामुळे ते असं ना बेशर्म सारखं ना ते येतं, त्यामुळे त्याला बेशर्म म्हणतात. आणि हे बघा, त्याची जी फुलं आहेत ना, त्याची जी फुलं आहेत ना, अशी पिंक कलरची फुलं आहेत. हे सगळीकडे हेच आहे, बेशर्म आहे हा सगळीकडे. आणि याचा वापर कुणीही करत नाही, कारण की हे जो आतला जो भाग असतो ह्या लाकडाचा, तो पूर्णपणे पोकळ असतो. आणि जर हे समजा जरी नेला जाळण्यासाठी किंवा काही करण्यासाठी, तर त्याचा कडवट असा वास पण येतो आणि त्यातनं वेगळाच धूर बाहेर येतो आणि ते नाकातोंडात जाऊन घशाची आग पण होते. त्यामुळे याला कुणीही वापरत नाही. का होते असं, त्यात कुठला तरी घटक असेल, त्यामुळे तसं होत असेल बहुतेक, पण नाही वापरत कुणी. आता नदीला पाणी कमी झालं. गणेशोत्सवाचा परवा शेवटचा दिवस आहे, तर अजूनही नदीला पाणी बाकी आहे. थोडं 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 सोडलं जातं. आणि बघा, दोन कुत्री कशी बसलेत.
हे बघा, हे प्रवरा नदीचं पात्र आहे, जी भंडारदऱ्यातून येते. आणि प्रवरा नदीच्या तीरावर खूप गावं पण आहेत आणि त्यातलंच गाव हे दहाड आहे. आणि हे दहाड गावचं नदीपात्र आहे प्रवरा नदीचं. आणि तुम्ही बघू शकता, ह्याच्यातनं कुठल्याही प्रकारचा गाळ नाही आहे, काही नाही आहे. खूप स्वच्छ नितळ वाहतं पाणी आहे. हे बघा, खूप स्वच्छ पाणी आहे आणि सगळीकडे वाळू वाळू दिसतीये. कुठेही मातीचा गाळ नाहीये आणि खूप शांत असं वाहतं पाणी आहे. कुठेही कुठल्याही कंपनीचा केर कचरा नाही, कुठलाही जसं पुण्यामध्ये बघायला मिळतो आपल्याला कचरा, तसं इथे कुठल्याही प्रकारचा कचरा नाही. बघा, नदी इथून तिथून पूर्णपणे स्वच्छ आहे. लोक इथे कपडे धुवायला पण येतात. हे बघा, खूप स्वच्छ वातावरण आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसतंय. मग कसं मन अगदी रमून जातं इथे. गाव तर गावच ना. काय सांगू राणी मला गाव सुटना. बघा, हे कधी शहराकडे बघायला मिळणार? जे इथं आहे ना ते गाव, ते शहरात नाहीये. हा, अशी भुसभुशीत झाली ना वाळू, मध्ये असं टक्कल पडल्यासारखं आहे ना, <laughs> पूर्णपणे ना असं गोल आकार आहे आणि असं बरोबर मधोमध दोन्ही बाजूला पाणी वाहतंय आणि मधोमधच एवढा भाग कोरडा पडलाय. काही माशाचे खवले पण आहेत. हे बघा, हे माशाचे खवले आहेत. हे बघा. कसं अगदी नितळ स्वच्छ असं निघून येते. हे बघा, मला काय सापडलं, शिंपली. हे शिंपले सापडले मला.
हे बघा, बकरी बकरी चरणारे पण येतात. त्यांना चारा, नदीच्या कडेला भरपूर शेत पण आहेत. बऱ्याच ठिकाणी शेत काढलेलं असतं, म्हणजे शेतीतलं जे काही समजा कलिंगड लावलं आहे, काकडी लावली आहे, तर ते काढल्यानंतर त्याचे ते वेल खायला ते बोलवतात शेतकरी. आणि शेळ्यांच्या लेंड्या पण पडतात आणि शेळ्या सूप पण करतात. त्यामुळे ते शेतीला ते खत होतं एकदम छान आणि पूरक शेतीला आवश्यक असं होतं, त्यामुळे शेतकरी बोलवतात. हे नदी पात्र आहे. ह्या नदी पात्रातल्या ह्या शिंपल्या आहेत. हा दगड आहे मला सापडलेला. हे बघा, ही एक शिंपली आहे. वाहतं पाणी आहे मस्त. असं वाहतं पाणी तुमच्याकडे आहे का? नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण मला सांगा. आणि भेटूया पुढल्या अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Thank you watching to video. Bye. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकनची घंटी दाबायला विसरू नका. बाकी thank you so much. भेटूया पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच एका भन्नाट ठिकाणी आणि अशाच एका मनोरम दृश्यामध्ये. बघा, चौकडून पाणी आहे, खूपच सुंदर आहे. माझ्या पाठीमागे पूर्ण पाणी आहे आणि पूर्ण पाणी स्वच्छ आहे. खूप सुंदर पाणी आहे. हे पाणी लोक पिण्यासाठी देखील वापरतात आणि स्वयंपाकघरात देखील हे पाणी यूज केलं जातं. खूप सुंदर आहे. तर आत्ता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तोपर्यंत tata, bye bye. Thank you so much watching to video.